नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रागारागातच आता ढवळीकर आणि सुजित कुमार घरातनं निघालेले असतात. आता निरूपा, पंकज आणि देविका तिघेही त्यांचा पाठलाग करत इकडे गेटपर्यंत त्यांना आवाज देत धावतच त्यांच्या पाठीमागे येतात. तेव्हा पंकज म्हणत असतो, सुजित कुमार रावजी साहेब प्लीज थांबा, जाऊ नका, प्लीज थांबा. निरूपा याचा त्या दोघांनाही थांबवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, आता कशाला थांबायचं आहे, काय करायचं आहे थांबून? इथभर मीरा तुम्हाला आवरता आली नाही. अरे त्या टीचभर मीराने तुमच्या डोक्यावरती नाचली ती, तरीही तुम्ही गप्प बसून होता. काही कामाचे नाही आहात, मूर्ख आहात तुम्ही तिघे, असे आता सुजित कुमार त्या तिघांना बोलू लागतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हे बघा तुम्ही असं निघून जाऊ नका, मी काहीतरी करते, नक्की या घराचा लिलाव होईल, थांबा प्लीज, असं जाऊ नका. त्यावर लगेच ढवळीकर म्हणू लागतो, आता हे शक्य नाही आहे. त्या मीराने ना तुम्हाला तिघांना एकत्र ठेवून तुमच्या नाकावरती टिचून तुमचं घर हिसकावून घेतलं आहे तुमच्यापासनं, हे समजत नाही का तुम्हाला? आणि तुम्ही तिघे एकत्र असूनही त्या मीराला थांबू शकले नाही, आणि आता काय करणार आहे तुम्ही? त्यावर निरूपा म्हणू लागते, हे बघा ऐका माझं, असं रागारागात निघून जाऊ नका. ती मीरा ना मूर्ख आहे, तिला अक्कल नाही आहे, पण मी बघते तिच्याकडे. त्यावर लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, नाही नाही नाही, मीरा नाही, तुम्ही मूर्ख आहात, तुम्हाला अक्कल नाही आहे. अरे तिघे होता ना तिकडे, मग काय करत होता तुम्ही तिघे? गप्प बसून बघत होता का? पंकज तू तबला वाजवत होता आणि ही तुझी बायको ती पिपाणी वाजवत होती आणि ही तुझी आई ती गाणं गात होती ना, पण नाही ती गाणं गायलीच नाही, ती फक्त गाणं म्हणत होती, हो की नाही? असे म्हणून आता सुजित कुमार रागातच निरूपाकडे बघू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघा आमचं ऐकून घ्या ना प्लीज. त्यावर सुजित कुमार म्हणू लागतो, आता काय ऐकायचं आहे तुमचं? आता ऐकण्यासारखं काहीच राहिलेलं नाही आहे आणि तुमच्या हातात त्या मीराने दिलाय ठेंगा, त्यामुळे जे नवीन घराचं स्वप्न बघत होते ना, 3 BHK flat with terrace, ते स्वप्नच बघा आता आणि स्वप्नात रंगवा तुमचं घर. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हे बघा तुम्ही आमचं ऐकून घ्या प्लीज सुजित कुमार रावजी साहेब. पण मात्र सुजित कुमार आणि ढवळीकर तिथनं निघून जातात. तेव्हा लगेच पंकज लागतो, मम्मा आता काय करायचं, हे तर निघून गेले, आपलं घर, आपलं नवीन घरही नाही मिळणार मम्मा आता आपल्याला. आता निरूपा खूपच भडकलेली असते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही सोडणार नाही या डबल पनोतीला मी, तिची वाट लावणार आहे आता, आता बघच या फुलवालीला मी कशी घरातनं बाहेर काढते, असे म्हणून निरूपा आता धावतच घरी निघालेली असते. तर आता लगेच देविका मात्र खूप खुश होते. तेव्हा ती पंकजला म्हणू लागते, पंकज अरे आई खूप भडकल्यात आता, आणि आता त्या पनोती मीराला आई नक्की घरातनं बाहेर काढणार, बघ बघ चल मोठा बॉम्बस्फोट फुटणार आहे, चल लवकर घरी, असे म्हणून धावतच आता पंकज आणि देविका दोघेही आता निरूपा पाठोपाठ घरी आलेले असतात. तर इकडे घरी आता रवी आलेला असतो. तेव्हा हॉलमध्ये सुधाकर भाऊ, मीरा आता ते खुर्च्या वगैरे आवरत असतात. तेव्हा लगेच रवी घरात येताच म्हणू लागतो, मीरा वहिनी, बाबा काय झालं? तेव्हा सुधाकर भाऊ आनंदानेच रवीला मिठी मारत म्हणू लागतात, रव्या अरे आपलं घर वाचलं बरं का, आपलं घर आपलंच राहिलं, कुठेही गेलं नाही आहे रव्या. तेव्हा रवी खूप खुश होतो आणि म्हणू लागतो, खरंच बाबा? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणत हो, आणि हे सगळं झालंय तुझ्या मीरा वहिनीमुळे बरं का. त्यावर लगेच रवी म्हणू लागतो, बाबा मीरा वहिनीनेच मला विश्वासाने कामावरती जायला सांगितलं, तुम्ही इथलं टेन्शन घेऊ नका, घराची काळजी करू नका, मी आपलं घर नक्की वाचवेल या विश्वासाने तर मी कामाला गेलो होतो. पण बाबा तुम्हाला सांगतो, तिकडे गेलो पण माझं अजिबात मन लागलं नाही, सगळा विचार इकडचाच चालू होता. पण माझा मात्र मीरा वहिनीवर विश्वास होता, ती नक्की काहीतरी करेल आणि घराचा लिलाव थांबवेल. त्यावर लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे आपली मीरा वहिनी आहेच एवढी मान, खरंच आपल्या घरासाठी खूप काही करते रे ती. त्यावर मीरा म्हणू लागते, बाबा असं काही नाही आहे. त्यावर रवी म्हणू लागतो, असं कसं नाही वहिनी, खरंच तू खूप ग्रेट आहे गं, तू या घरासाठी खूप काही करते. आता बघ ना, सत्यदादा इथे नसूनही तू हे घर वाचवलं, तू स्वतः लढली हे घर वाचवण्यासाठी, त्यामुळे खरंच मीरा वहिनी thank you so much. असे आता मीराचं कौतुक करत असतानाच निरूपा दरवाजात आलेली असते. आता मात्र सुधाकर भाऊ रवी मीराचं गुणगान गाताना ऐकताच आता निरूपाला आणखीनच राग येतो, ती खूपच भडकते. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, भाऊजी बाबा हे बघा, मी जे काही केलं ना ते आपल्या घरासाठी केलं. खरं तर ना माझ्यासमोर कुठलाही मार्ग राहिला नव्हता, काय करावं, कसं या घराचा लिलाव थांबवावं आणि कसं आपलं घर वाचवावं असा प्रश्न मला पडला होता. पण देवाने ऐनवेळेस मदत केली, देव अगदी देवदूतासारखा धावून आलाय आणि खरंच आज आपलं घर वाचलं. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा केवळ हे तुझ्या धडपडीमुळे झालं या. त्यावर मीरा म्हणू लागते, बाबा अहो आता माझं घरासाठी मी नाही धडपड करणार तर मग कोण करणार? त्याच वेळेस दरवाज्यातनं निरूपा येते आणि लागते, ए फुलवाली, काय समजतेस गं तू स्वतःला, काय समजतेस? अगं त्या चाळीतल्या घरात राहणारी तू आणि इथे फ्लॅटमध्ये आमच्या घरात यायला जबरदस्तीने घुसलीच खरी आणि इथे येऊन आमचं घर स्वतःच्या नावावर करतेस का? तुझं कुठून आलं गं हे घर? हे घर माझं आहे आणि आज तू जे काही केलं आहे ना ते अगदी चुकीचं केलं आहे, त्यामुळे आज तुला शिक्षा व्हायलाच पाहिजे, तुला सोडणार नाही. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा काय बोलायली? तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्पा बसा तुम्ही, मी अगदी बरोबर तेच करायले. चांगलं घर विकत होतं, चांगले पैसे येत होते, पण नाही या पनोतीला देखवलंच नाही. आणि आता तर काय असा साळसूतपणाचा आव आणते ना, जणू हिने घर वाचून आमच्यावरती उपकारच केले. त्यावर मीरा म्हणू लागते, सासूबाई मी असं कुठे काय म्हणते? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, म्हणायला कशाला हवं, दिसतंय ना आता रव्या तुझ्या मागे मागे करत होता, वहिनी thank you, तू असं केलं तसं केलं, आणि हे तर नेहमी टाळ वाजवतच असतात ना तुझ्या नावाचा, हो की नाही? मग आता सगळे तुझं गुणगान करत होते म्हणून दाखवून देत होती माझ्या घराला वाचवण्यासाठी मी काही करू शकते असं तसं.
पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू या लोकांना तुझ्या जाळ्यात अडकू शकतेस, पण आम्ही तुझ्या जाळ्यात अडकणार नाही. आता बघ, रव्या तुझ्या मागे पुढे करत असतो आणि तो तुझा डबल पनोतीचा नवरा, तो तो तर तुझा निस्ता असा कुत्रा आहे, पाळलेला कुत्रा. तू म्हणेल तसं नाचतो, म्हणेल तसं उठतो बसतो, हो की नाही? त्यामुळे तुला काय वाटलं, तू हे घर वाचून आमच्यावरती उपकार केले? नाही या, खरं तर तू हे घर थांबवलं नाजलीला होण्यापासून ही खूप मोठी चूक केली, कारण चांगला पैसा येत होता, तो हातचा पैसा गेलाय तुझ्यामुळे. पनोती तू पनोती. त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, बाद झालं सासूबाई, खरं तर हे घर वाचवण्यासाठी तुम्ही धडपड करायला हवी होती, पण नाही, तुम्ही तसं केलं नाही आणि तुम्ही कवडी मोलात आपलं हे घर विकायला निघाला होतात आणि दुसरं घराचे स्वप्न बघत होतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, मला आवाज चढून बोलायचं नाही हा, माझ्याशी नीट बोलायचं. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, हे घर तुझं नाही आहे, हे घर माझं आहे, माझ्या बबड्याचं आहे. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, हो का? हो सासूबाई, हे घर तुमचं आहे, तुमच्या या बबड्याचं आहे ना, मग खरं तर तुमच्या बबड्याने समोर यायला पाहिजे होतं हे घर वाचवण्यासाठी, पण नाही, तो तर तुमच्या स्वप्नात रंगून गेला होता ना, दुसऱ्या घरात जायचं होतं ना. पण नाही, मी असं होऊ देणार नाही कधी, कारण माझं हे घर मी कुठेही जाऊ देणार नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए हे घर तुझं नाही आहे, सांगून ठेवते. त्यावर मीरा म्हणू लागते, सासूबाई तुम्हाला वाटो किंवा न वाटो, पण या घराला मी मनाने आपलं मानलं आहे, त्यामुळे माझ्या या घरासाठी मी नेहमी धडपड करणारच. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, सांगितलं ना आवाज चढवून बोलायचं नाही, नीट बोलायचं माझ्याशी हं. तुला ना हलक्यात धरलं ना, हीच आमची चूक झाली, पण आता बास, आता तुझं लय झाली, आता मी तुला सोडणार नाही. त्यावर पंकज लागतो, मम्मा अगं हिला ना आपलं सुख बघवतच नाही म्हणून हे सगळं करते. चांगलं आपलं घर विकत होतं, पण नाही, हिला बघवलंच नाही. त्यावर लगेच सुधाकर भाऊ लागतात, निरूपा पंकज तुम्ही डोक्यावर पडलायत का? काय बोलायलेत? अरे अरे आज मीरामुळे आपलं घर वाचलं एवढं नीट लक्षात येत नाही का तुमच्या? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय केलंय ना, उलट हिने ना हे घर लीला होण्यापासून थांबून ना मोठी चूक केली. चांगले पैसे येत होते, त्या पैशातनं कर्ज फेडलं असतं, चांगला माझ्या पंकजचा बिझनेस सुरू झाला असता, पण नाही, हिने सगळ्याची वाट लावली. पण नाही, ह्या पनोतीला मी आज सोडणार नाही. पांढऱ्या पायाची अवदसा ही अवदसा. आता सुधाकर भाऊंचा राग मात्र डोक्यावरती चढतो. सुधाकर भाऊ लगेच आता निरूपाच्या अंगावरती हात उचलतात. आता निरूपाला मारणार तेच रवी आणि मीरा ओरडतात, बाबा थांबा. सुधाकर भाऊंनी आता निरूपावरती रागाच्या भरातच हातच उचललेला असतो. निरूपा मात्र सुधाकर भाऊंकडेच बघू लागते. त्यांचे डोळे असे मोठाले झाले असतात, ते खूपच भडकले असतात. पंकज आणि देविकाही घाबरतात, कारण बाबांना एवढं भडकलेलं पहिल्यांदाच बघितलेलं असतं. त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बाद झालं निरूपा, अगं लाज वाटायला पाहिजे, माझ्या लेकीला पांढऱ्या पायाची म्हणते, माझ्या लेकीला लाज नाही वाटत तुला? अगं निरूपा, खरं तर आज तिच्यामुळे आपलं घर वाचलंय आणि तू तिला नावं ठेवते. आधी सगळ्याची वाट लावायची तुम्ही आणि तुझ्या या बबड्याने, आणि मी नेहमी तुम्हाला पाठीशी घालत आलो, पण नाही, आता पुरे झाला. आज मीराने आपल्या घरासाठी एवढं समजा करू नये, तू तिला पनवती म्हणते, तिला पांढऱ्या पायाची म्हणते. बास झालं निरूपा, आता बास. आता इथून पुढे मी तुझं एक शब्दही ऐकून घेणार नाही. त्यावर मीरा म्हणू लागते, बाबा तुम्ही शांत व्हा बघू, हे बघा तुम्ही चिडचिड करू नका बाबा, तुम्हाला त्रास होईल. त्यावर लगेच आता सुधाकर बाबा म्हणू लागतात, नाही मीरा, आज या लोकांना यांची लायकी दाखवायलाच हवी, कारण या लोकांचं खूप ऐकून घेतलं. आधी जे करायला होतं ना ते मी केलं नाही, पण आज मला या लोकांना यांची लायकी दाखवावंच लागेल. माझा सत्यजित अगदी बरोबर बोलतो, या लोकांची ना लायकीच नाही आहे कसली. बघ ना कसे बोलतायत. अगं मीरा, अगं तुझं कौतुक करायचं सोड, पण तुलाच नावं ठेवतायत. आणि हा पंकज, याला ना फक्त घेता येतं, दुसऱ्यांना काही द्यायचं, त्यांची काही मदत करायची याला तर काही जमतच नाही. त्याच्या आईसारखाच झालाय. आणि ही निरूपा, अगं मीरा, ही निरूपाबाई नेहमी माझ्या सत्यजितला घाण घाण बोलत असते. कचरा, पनोती, घाण, विचित्र विचित्र शब्द वापरून नेहमी त्याला टोचून टोमणे मारत असते. पण मी दरवेळेस ऐकून घेतो. माझा सत्यजित कधीही काही म्हणत नाही, दरवेळेस या बाईचे बोलणे ऐकत असतो. पण नाही, आता बासा, आता तर हिने हद्दपार केली. हिच्या पाठोपाठ हिचा हा बबड्या हाही तसाच पनोती म्हणत आला त्याला, तसाच माझ्या सत्यजितला नको नको ते बोलत आला. आणि एवढ्यांचीच कमी होती, हे दोघं कमी पडले होते ना, म्हणून या पंकजची होणारी ही बायको हीही तशीच निघाली, तीही माझ्या सत्यजितला तसंच काही बोलते. पण आता बास, आता मी सहन करून घेणार नाही, कारण सत्यजित म्हणतो ना तसं या लोकांची लायकीच नाही आहे, त्यामुळे यांचं ऐकून घेणार नाही मी मीरा आता. आणि एवढंच नाही तर आता माझ्या लेकीलाही तुम्ही बोलायला लागलेत. अरे खरं तर तुम्हाला ना लाजा वाटायला पाहिजे निरूपा आणि पंकज, असं सगळं बोलताना लाज वाटायला पाहिजे. तेव्हा रवी लागतो, बाबा प्लीज तुम्ही शांत व्हा, हे बघा तुम्ही अशी चिडचिड करू नका बरं, तुम्हाला त्रास होईल, बाबा शांत व्हा. मीराई आता बाबांना समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र सुधाकर भाऊ खूपच भडकलेले असतात. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, नाही बसणार मी शांत आणि अजिबात कुणाचं ऐकणार नाही आहे. आज या बाईला धडा शिकवायलाच हवा, हिला शिक्षा व्हायलाच हवी. स्वार्थी बाई आहे ही, एक नंबरची स्वार्थी. आणि निरूपा, आज तुला माझं ऐकून घ्यावंच लागेल, कारण आजपर्यंत मी तुझं ऐकत आलो, नेहमी तू या पंकजच्या चुका पाठीशी घालत आले, पण मी कधीही काही बोललो नाही. या घरावर तू एवढं कर्ज काढलं पण तरीही मी गुपचूप होतो, पण तू एवढं कर्ज काढून माझ्या सत्यजित आणि मीराला एवढं बोलते, जणू काही त्यांनीच सांगितलं होतं तुला या घरावरती कर्ज काढ, ते पैसे उधळ, हो की नाही, असं उलट्या गप्पा करते ना तू. पण निरूपा, एक गोष्ट लक्षात ठेव, हे सगळं जे झालंय ना ते तुझ्यामुळे झालंय. आणि एवढं समजा होऊ नये, माझा सत्यजित आणि मीरा ह्या घराचे कर्ज फेडत होते, हप्ते भरत होते, पण नाही, पण तरीही तुमचं भागलं नाही ना, तुम्हाला तर हे घर विकायचं होतं ना, पण बास आता पुरे झालं निरूपा, आता पाणी डोक्यावरनं गेलंय, तुझ्या पापाचा घडा भरलाय निरूपा. निरूपा मात्र शांतपणे गुपचूप उभी असते. पंकजला तर खूप भीती वाटते, कारण बापांचा बाप काय असतो आज ते समजलेलं असतं. सुधाकर भाऊ खूपच भडकलेले असतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बाबा प्लीज शांत व्हा बरं तुम्ही, अशी चिडचिड नका करू, उगाच तुम्हाला त्रास होईल, बाबा प्लीज ऐकून घ्या, आपण शांततेत बोलू ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही मीरा, आता मला कुणाचंही काही ऐकायचं नाही आहे, आता या लोकांना शिक्षा व्हायलाच पाहिजे, आता पुरे झालं. तेव्हा लगेच निरूपा आता सुधाकर भाऊंकडे बघू लागते. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तुला नवीन घरात जायचं होतं ना, नवीन घराची स्वप्न बघत होता ना तुम्ही, तुम्हाला हे घर नकोसं झालंय ना, त्यामुळे ना आता तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करा, जा हे घर सोडून जा आणि नवीन घरात राहायला जा. पंकज, देविका आणि निरूपा तर सुधाकर भाऊंकडेच बघू लागतात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो निरूपा, कारण आज तुमचं स्वप्न मी पूर्ण करणार. तुम्हाला हे घर नको आहे ना, नवीन घर हवं आहे ना, तिकडे जाऊन तुमचं नवीन घर शोधा आणि तिकडे राहा. असे म्हणून सुधाकर भाऊ निरूपा आणि पंकजचा हात पकडतच ओढतच त्यांना बाहेर घेऊन येतात. आता मात्र त्यांच्या पाठोपाठ देविकाही इकडे बाहेर येते. आता मात्र सुधाकर भाऊ लगेच म्हणू लागतात, आता निघायचं, तुमच्या नवीन घरात जाऊन राहायचा, कुठला फ्लॅट घ्यायचा आहे ना तो घ्यायचा आणि तिकडे राहायचं. असे म्हणून सुधाकर भाऊ त्यांच्या तोंडावरती दरवाजा लावून घेतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो असं काय करायले तुम्ही, असं काय करताय तुम्ही, दरवाजा उघडा पटकन. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही निरूपा, आज तुझ्यासारख्या स्वार्थी बाईला शिक्षा व्हायलाच पाहिजे, त्यामुळे लगेच इकडनं निघायचा. तर आता मीरा आता बाबांना समजवण्याचा प्रयत्न करत असते, बाबा प्लीज शांत व्हा, असं नका करू बरं, हे बघा असं रागाच्या भरात तुम्ही त्यांना घराबाहेर काढलं, कसं वाटतं बरं बाबा, प्लीज दरवाजा उघडा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही मीरा, आता कोणी सांगितलं तरी मी दरवाजा उघडणार नाही म्हणजे नाही. त्यावर निरूपा म्हणू लागते, पनोतीला सोडणार नाही मी, या डबोतीला डबल पनोतीला मी सोडणार नाही, आज हिच्यामुळे आम्हाला घराबाहेर काढलं यांनी, नाही हिची वाट लावणार. तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं बाबांना एवढं भडकलेलं मी पहिल्यांदाच बघितलंय गं, आता ते आपल्याला घरात नाही घेणार, मग कसं होणार मम्मा आपलं. आता मात्र पंकज आणि देविका खूपच घाबरलेले असतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ही पनोती ना आपल्या घरात लागलेली कीड आहे कीड, हिच्यामुळेच आपल्या घराला कीड लागली. त्यावर लगेच सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं तिच्यामुळे नाही कीड लागली, खरं तर तिच्यामुळे आज आपलं घर वाचलंय. खरं तर घरातील या माणसांच्या विचारांना जेव्हा कीड लागते ना तेव्हा घराचा नाश व्हायला सुरुवात होतो निरूपा, आणि ते समजा तुझ्यामुळे झालंय, त्यामुळे चालते हो इकडनं. आता निरूपाला तर धक्काच बसलेला असतो. तर इकडे सुजित कुमार आता जोरजोरात टेबलवरती आपला हात आदळत असतो. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, सुजित कुमार तो हातोडा नाही आहे, तुझा हात आहे. त्यावर लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, त्या वकिलाच्या हातोड्याने आपल्या लिलावाचा हातोडा थांबलाय, याचा ना मला खूप राग आलाय, या वकिलाची वाट लावणार आहे मी, सोडणार नाही आहे मी त्याला, असं रस्त्यावरती आणणार आहे. चांगले हे गायकवाड रस्त्यावरती येत होते पण नाही, त्याला देखवलंच नाही. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, सोडू नको त्या वकिलाला, पण हे सगळं त्या वकिलामुळे नाही झालं, हे सगळं त्या मीरामुळे झालं आहे. त्या मीराने आणला ना तू वकील, सोडणार नाही, एक एकाला सोडणार नाही. खरं तर ना आजच्या सगळ्या प्लॅनचा चक्काबोळ झाला आहे, कारण आज ठरल्याप्रमाणे त्यांचं घर आपण घेणार होतो आणि ते गायकवाड फॅमिली रस्त्यावरती भीक मागणार होती, पण नाही, या मीराला कुठून तो वकील भेटला आणि कुठून ती त्या वकिलाला घेऊन आली ना तेच कळत नाही आहे. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, ती मीरा आहेतच, नेहमी ना हातातनं काहीतरी निष्ठवत असते. मी कितीतरी वेळा तिला माझ्या मुठीत धरण्याचा प्रयत्न केला, पण नाही, नेहमी तिने मला दगा दिलाय आणि माझ्या हातातनं सटकली ती. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, म्हणजे काय म्हणायचं आहे? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, तिचं ते माहेरचं घर ते माझ्या नावावर आहे ना, ते घर माझं आहे. तेव्हाही मी तिला ब्लॅकमेल केलं होतं आणि तिच्याशी लग्न करण्याचा प्रयत्न केला होता, पण नाही, तेव्हाही तिनं असंच केलं होतं. माझ्याकडे ना तिचे खूप जुने हिशोब आहे, सोडणार नाही आहे मी तिला. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, बरं जाऊ दे, आता एक बाजी तर तिने मारली, पण दुसरी बाजी आपल्या हातात आहे. अजून तो सत्य आपल्या तावडीत आहे, तो जेलमध्ये गेलाय, त्याला असं अडकवलं आहे ना आपण, ही मीरा आता काही करून त्याला सोडू शकत नाही. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, हो आता या सत्याला जेलमध्ये सडवायचं. त्यावर लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, त्यासाठी तुला एक काम करावं लागेल, तो माणूस आणि तो मुलगा आहे ना, त्यांना इकडनं कुठेतरी दूर लांब पाठवायचं, ते नजरेसच आले नाही पाहिजे. महिना काय, वर्ष 2 वर्ष असे वर्षानुवर्ष उलटले ना तरी तो सत्य जेलमधनं बाहेर येता कामा नये, तिथेच त्याला सडवायचं. मग बघ काय मजा येईल. या मीराने लहान डाव तर जिंकला खरा, पण मोठा डाव तर मीच जिंकणार, असे आता ढवळीकर म्हणू लागतो. तर इकडे आता मीरा बाबांना म्हणत असते, बाबा प्लीज माझं ऐका, असं नका करू, प्लीज दरवाजा उघडा, कसं वाटतं ते. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, बाबा प्लीज, अहो ते जरी असे वागले म्हणून आपणही तसंच वागायचं का? अहो त्यांच्याकडनं चुका होतात, पण आपणही मुद्दामून चुका करायच्या का बाबा? प्लीज त्यांना घरात घ्या, आपण शांतपणे बोलून सगळे प्रश्न सोडवे ना बाबा, प्लीज ऐका माझं. तेव्हा लगेच सुधाकर बाबा म्हणू लागतात, नाही. त्यावर लगेच निरूपा आता गुपचूपपणे शांतपणे दरवाजात उभी राहून त्यांचं बोलणं ऐकत असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा अहो सासूबाई मला सगळं काही बोलत होते ना, मग मी ऐकून घेतलं ना, मी काही मनाला लावून नाही घेत त्यांचं बोलणं, त्यामुळे प्लीज बाबा दरवाजा उघडा आणि त्यांना घरात घ्या. त्यावर लगेच आता सुधाकर भाऊ मला नाही मीरा अजिबात जमणार नाही, या असल्या लोकांना ना त्यांची लायकी कळलीच पाहिजे, जा रस्त्यावरती भीक मागा म्हणा. खरं तर आज त्यांनी मीराचे पाय धुवून पाणी प्यायला हवं होतं, पण नाही, ते उलट तुलाच नावं ठेवतायत, तुला पनवती काय, पांढऱ्या पायाची काय म्हणतात. त्यामुळे निरूपा आज मी तुला घरात घेणार नाही म्हणजे नाही.
आज जर माझा सत्यजित इकडे असताना तर त्याने बरोबर हेच केलं असतं, या तिघांना धक्के मारून घराबाहेर काढलं असतं. पण नाही, तो अजूनही घर वाचवण्यासाठी तिकडे धडपड करतोय, हातपाय हलवतोय, पण नाही, यांना त्याचं काही घेणं देणं नाही. हे सतत तुला आणि त्या सत्यजितला टोमणे मारत असतात, बोलत असतात. पण आता पुरे झालं, आजपर्यंत मी ऐकून घेतलं, पण आता डोक्यावरनं पाणी गेलंय. या निरूपाचं आणि या पंकजचं मी काय बी ऐकून घेणार नाही. त्यामुळे आता कोणी येऊन सांगितलं तरी या लोकांना मी घरात घेणार नाही म्हणजे नाही, असे आता सुधाकर भाऊंनी ठणकावून सांगितलेलं असतं. रवी आणि मीराला काय करावं काही सुचत नसतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मीरा आता काहीतरी कामाचं निमित्त काढून पटकन दरवाजा उघडते. इकडे पंकज, निरूपा, देविका खूप खुश झालेले असतात. त्यांना वाटतं की सुधाकर भाऊंनीच दरवाजा उघडलाय त्यांना आतमध्ये घेण्यासाठी. तेव्हा लगेच आता मीराला बघताच आता निरूपा म्हणू लागते, ए पनोती, तुला काय वाटलं, तू मुद्दामून आमची मजा घेते का? दरवाजा उघडला, आम्ही तुला केविलवाणी म्हणू, आम्हाला आतमध्ये घे, तुझ्यासमोर हात पसरू असं वाटलं का? पण एक गोष्ट लक्षात ठेव पनोती, हे समजत तुझ्यामुळे झालंय. तुला तुझी लायकी दाखवल्याशिवाय आम्ही सोडणार नाही तुला. आता मात्र त्याच वेळेस हॉलमध्ये सुधाकर भाऊ येतात. तेव्हा लगेच आता ते निरूपाचं हे सगळं बोलणं ऐकत असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, खरं तर ना डबल पण होती तुझी लायकी या पाय पाय पुसण्यासारखी, त्यामुळे तुला या घरातनं नाही बाहेर काढलं ना तर नावाची निरूपा नाही. आता सुधाकर भाऊ लगेच दरवाजाजवळ येतात आणि मला लागतात, बाद झालं निरूपा, बघितलं मीरा या लोकांची लायकी कशी बघितली? अगं एवढं समज होऊ नये, यांच्या डोक्यात काही प्रकाश पडत नाही, त्यामुळे या लोकांना या घरात जागा नाही आहे. मीरा, दरवाजा बंद करून घे, या लोकांना या घरात अजिबात येऊ द्यायचं नाही, असे सुधाकर भाऊंनी आता मीराला सांगितलेलं असतं. तर इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये सत्या मात्र विचार करत शांत बसलेला असतो. त्याच वेळेस हवालदार वाघमारे तिकडे येतो आणि सत्याला शुकशुक करून खुणावत असतो. सत्या आता वाघमारेकडे बघू लागतो. तेव्हा लगेच हवालदार म्हणू लागतो, तुला मोबाईलवरती फोन करायचा आहे ना, हवा आहे ना तुला मोबाईल? एका कॉलचे 1000 रुपये लागतील, मी तुला मोबाईल देतो पण 1000 रुपये द्यावे लागेल. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, चालेल चालेल साहेब, मला फोन करणं खूप गरजेचं आहे. आता सत्या लगेच मोबाईल घेतो आणि त्या माणसाला फोन करू लागतो. जो माणूस सत्याला पैसे देणार असतो, त्याचं घर वाचवणार असतो, त्या माणसाला सत्या कॉल करत असतो, पण मात्र तो माणूस काही फोन उचलत नाही. आता मात्र सत्याला खूप टेन्शन येतं, काय झालं असेल, धूमकेतूला या माणसाने पैसे दिले असतील का, काय झालं असेल, माझं घर वाचलं असेल का, असा विचार आता सत्या करू लागतो. पण मात्र आता सुजित कुमार आणि ढवळीकरने रचलेल्या या सापळ्यातनं आता सत्याला मीरा कसं बाहेर काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.